आज सकाळपासूनच विष्णूकाका हिंगे यांनी पिंपळगाव गावातील विविध वाड्या वस्त्यांवर जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. महिलांनी त्यांचे औक्षण केले तर तरुणांनी "विष्णू काका पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत" अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. प्रचार दौऱ्यादरम्यान झालेल्या कोपरा सभांमध्ये बोलताना विष्णूकाका हिंगे म्हणाले की, या गटाचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे मुख्य ध्येय आहे. पाणी प्रश्न, रस्ते आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. या प्रचार दौऱ्यात विष्णूकाका हिंगे यांच्यासोबत प्रमुख पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पिंपळगावमधील या दौऱ्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात विष्णूकाका हिंगे यांनी मोठी आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मतदारांचा वाढता पाठिंबा पाहता या गटात चुरस वाढली असून विष्णूकाकांच्या विजयाचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
पाटील साहेबांचा, विष्णू काका आगे बढ़ो!
प्रभू श्री रामचंद्र भगवान की।